नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे रविवारचा. तर रविवारी मला जायचं होतं वरझडीला. आमच्या वणी जवळून दहा ते बारा किलोमीटरवर वरझडीला वरझडी हे गाव आहे छोटंसं, तिथे जगदंबा मातेचं मंदिर आहे. तर तिथे ओटी भरायला जायचं होतं आणि हिमाला वगैरे सुट्टी होती आणि बापूजीला पण सुट्टी होती. त्यामुळे मग मी, वैष्णवी, राणी, देवांश, हिमा आणि बापूजी आम्ही सगळेजण निघालो होतो वरझडीला जायला. तर तिथूनच मग शेतीचं काही काम होतं, तर जे ई पीक पाहणी जे असते की नाही ती करायची होती, म्हणून मग शेताजवळ थांबलो होतो. पाऊस सारखा सुरू आहे, आज आठ ते दहा दिवस झाले सारखा पाऊस सुरू आहे. तर त्यामुळे शेतामध्ये काही जाता येत नव्हतं, कारण मोठी नाली आहे आणि ते ओलांडून जावं लागत होतं. त्यामुळे मग शेतामध्ये काही जाता आलं नाही, दुरूनच शेत बघितलं. आणि ई ई पीक पाहणी जी करायची होती ते ऑनलाईन करायचं असतं, तर ते काम काही झालं नाही, कारण ते शेतामध्ये जाऊनच करावं लागत होतं. म्हणून मग आता आम्ही इथून निघालो वरझडीला जायसाठी. आणि पुन्हा इतकं आभाळ झालं, काळं काळं डंक की खूपच. गाडीमध्ये बसेपर्यंत इतका जोराचा पाऊस लागला. बघा किती सारा काळा काळा आभाळ झाला आहे आणि थेंब थेंब पाऊस सुरू झाला होता. म्हणून मग ते काम ठेवून दिलं आणि तिकडून आल्यानंतर बघू म्हटलं, येताना जर पाऊस थांबला तर करून घेऊ म्हटलं, नाहीतर मग उद्या करू. म्हणून मग आता गाडीमध्ये बसलो. अगदी जसं बसलो तसाच इतका जोराचा पाऊस सुरू झाला की खूपच. बघा समोरचं सुद्धा असं काही दिसत नव्हतं आणि रस्ता पण खूप खराब होता. आणि आता पोचलो होतो वरझडीला. तर तिथे ना असं छान मोठं असं कुंड आहे, गोमुखातून पाणी येत राहतं सारखं आणि त्या मोठ्या कुंडातून मग या छोट्या कुंडामध्ये पाणी येते. आणि जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा या कुंडामध्ये पाय धुवायचे आणि नंतर मग मंदिरात जायचं. तर आणि सारखं बाराही महिने पा पाणी असतं या कुंडाला. तर कारण साईडने छोटासा नाला आहे, परंतु कसं पाणी सारखं सुरू राहतं. आणि ही आहे जगदंबा माता वरझडीची. तर हे दार बंद ठेवलं आहे त्यांनी, नाहीतर एरवी गर्दी नसते तर मग जवळ जाऊ देतात, परंतु नवरात्रीमध्ये कसं खूप गर्दी असते ओटी भरायसाठी, त्यामुळे तर मग फक्त आम्ही तिथं दर्शन घेतलं आणि या पालखीजवळ येऊन मग ओटी भरली. ही आहे देवीची पालखी. तर रोज पालखी निघते.
देवीची गावातून आणि छान पालखी फिरवल्यानंतर मग मंदिरात आणले जाते. तर आता इथे छान दर्शन घेतलं, ओटी भरली आणि त्यानंतर मग साईडने छोटासा नाला आहे तर तिथे गेलो आणि तिथे पाणी भरपूर होतं. तर इथे आपला अधिकचा जो महिना येतो की नाही तेव्हा वगैरे इथं आंघोळीसाठी बाया येतात, आपल्याला जर जायचं असलं कुठे तर, कारण अधिक महिन्याचं खूप महत्त्व असते त्यामुळे. तर आता काही कोणी पावसाळा सुरू आहे आणि पाणीही वाहतच आहे इथे. तर इथे मग बांध टाकून होता तर तिथे गेलो, थोडीशी दोन तीन फोटो काढायला सुरुवात केली तर पुन्हा पावसाला सुरुवात झालीच आणि पाऊस काही थांबायचं नावच नाही घेऊन राहिला. माहीत नाही शेतीचं तर एवढं नुकसान करून टाकलं आहे की खूपच. आज सोयाबीन झालं, कापूस झालं, सगळं काही खराब करून टाकलं आहे. सोयाबीनच्या शेंगासुद्धा दान म्हणजे आता वाढले होते शेंगा, आता सांगवा सांगवायची तयारी सुरू लोकांची, परंतु कसलं काय या पाण्याने ना सगळं नासवून टाकलं आहे पीक. म्हणजे दाणे जे आहे शेंगामध्येच भरून गेले आहे, म्हणजे वापून गेले आहे. आणि आता सांगवणं पण कठीणच आहे ते, कारण जाग्यावरच सडून चाललं आहे पीक. आणि देवांश बघा त्या खालून उतरून तिकडून त्या साईडने गेला होता नाल्यामध्ये <laughs> काय काय आहे म्हणून तिकडे पाहायसाठी. आणि मग इथून निघालो आणि जवळच मग पुन्हा एक छोटासा नाला आहे तर तिथे ना छान धबधब्यासारखं होतं, तर म्हणून मग तिथे थोडा वेळ थांबू म्हटलं. परंतु इथे आलो आणि बस थोडं पाच मिनटं थांबत नाही तो पावसाला सुरुवात झाली. काही फोटो काढू दिले नाही की काही काही नाही. तर मग इथे थोडा वेळ पाच दहा मिनटं थांबलो असेल आम्ही. आणि छान आहे, अगदी छोटासा आहे, परंतु इथे कसं आहे या जमिनीमध्ये दगड जास्त आहे म्हणून काय होतं पाणी बिलकुल जमिनीमध्ये जिरत नाही आणि ते पाणी या पूर्ण छोटासा नाला असल्यामुळे छान असे दगडाचे बांध आहेत, तिथून ना खूप छान असं वाहत आणि पाणी आहे आणि खूप खोल पण नाही आहे अगदी. आणि छान वाटलं इथे पण येऊन. तर थोडा वेळ थांबलो आणि पाऊस पुन्हा सुरू झाला म्हणून जायला निघालो. तर डुग्गू आहे ना आमचा, म्हणजे देवांश, कुठे पण जायसाठी पहिले त्याची तयारी असते. तर तिथे जिथे आम्ही थांबलो होतो तिथे तो माहीत नाही अलगद कसा गेला तिथे, कुठ कशाला गेला माहीत नाही आणि त्या गोट्यावरून घसरून इतका जोराने तो तिथे पडला की खूपच. आणि बघा सगळ्या मुली म्हणजे इकडून त्या साईडने गेला होता, परंतु तिकडून येताना त्यांना ना खूप त्रास झाला. ते जे गोटे होते मधामध्ये बांध टाकलेले ते पूर्णपणे असे हालून राहिले होते. आपण फोटो काढायसाठी कशासाठी पण कुठेही जायला नाचतो, परंतु मग एखाद्या वेळेस काय होतं, पाण्याचा जर लोंढा आला तर मग असं होतं. म्हणजे म्हणून पाण्यातही जाताना काळजी घ्यावी कोणती. तर डुग्गूने काही काळजी आमच्या घेतली नाही आणि तो घसरून पडला. त्याला नकोच जाऊ म्हटलं तर तो काही ऐकलं नाही आणि पूर्ण कपडे ओले करून टाकले. आणि पाच मिनिट पाच दहा मिनटे पुन्हा थांबू म्हटलं तर जोरानं पुन्हा पाऊस लागला आणि गाडीपर्यंत येईपर्यंत पूर्ण ओलं झालो आम्ही. तर ह्या बघा, हा छोटासाच नाला आहे, परंतु त्याला ना धबधब्याचं छान असं स्वरूप प्राप्त झालं आहे. आणि मग काय, इथून निघालो पुन्हा आम्ही शेतीवर जायसाठी, कारण मगाचं जे काम होतं ते काय अर्धवटच राहिलं होतं. तर आता त्या पण शेतात जायचं आहे, पुन्हा दुसऱ्या पण याच्यामध्ये जायचं आहे. आणि आता तिथलं काम केलं आणि आता आता आलो आहे दुसऱ्या शेतामध्ये. तर इथलं पण करायचं होतं. आणि हे जे झाडं दिसत आहे तर तिकडून तिकडे आहे आमचं शेत. तर आता तिथं ते ई पीक पाहणी केलं ऑनलाईन सगळं आणि आता आलं आहे गणेशपूरला. गणेशपूर हे माझं सासर आहे, परंतु आम्ही वणीला राहतो, म्हणजे इथून पाच किलोमीटरच अंतर आहे. तर ही आहे आमची ग्रामदेवता जगदंबा माता. तर इथे आमच्या सासूबाई ओटी भरायच्या, म्हणून मग आता ती ओटी मी सुरू ठेवली आहे. तर इथे पण ओटी भरली आणि आता जायचं आहे घरी. तर असो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.